लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नवीन nashik भागात बोगस मतदान झाल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते योगेश गांगुर्डे यांनी केला संताप व्यक्त. नवीन nashik येथील रायगड चौकासह अनेक परिसरात मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झाल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते योगेश गांगुर्डे यांनी केला आहे. याबाबत योगेश गांगुर्डे यांनी आक्रमक पवित्रा घेतला असल्याची घटना समोर येत आहे. या घटनेबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर विभाग संघटक योगेश गांगुर्डे यांनी संताप व्यक्त केला. याबाबत एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून पाहुयात हा व्हिडिओ सविस्तरपणे.
मग मी गागाट करून टाकलं डायरेक्ट. तुमच्याच बूथवर चार मतदान झाले बोगस.
सर, ऐसा नहीं होता सर. सर, आवाज नीचे करो सर, आवाज नीचे करो.
मॅडम, चार बोगस झालेले चार.
देखो, आवाज नीचे करो. आप आप जो बोल रहे हो वो सुन रहे हैं, ऐसा नहीं कि नहीं सुन रहे, लेकिन आप गलत बोल रहे नहीं, मैं ये नहीं बोल रही आप गलत बोल रहे, लेकिन आवाज नीचे करो ना सर आप.
हम गलत बोल रहे हैं क्या? वो बिलो बिलो लेके आओ.
जब अगर कार्ड मैच करो उसके बाद में उन्हें करके क्या ये बोलते हम नहीं करे नहीं करके. अभी यहाँ पर जो नंबर रहा होगा वही करेंगे ना उन्हें.
कौन सा दिखाओ मॅडम, पाहू द्या तुमचं.
वो मैच किया बोलते ना नंबर.
हा, बघा ते मॅच करा बरं. यांचा नंबर मॅच करा. या इथं मतदान झाले ना यांचं.
रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.